नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर मित्रांनो, मी आता आलेला आहे चारोटीमध्ये आहे आणि नईला पूर बघू शकता, किती भरपूर असा पूर आलेला आहे आणि जबरदस्त असा वॉटरफॉल पण होऊन राहिलेला आहे, जो की वरती आहे तिकडे त्या साईडला. सो तुम्हाला दाखवतो, एक नंबर नजारा जबरदस्त आहे आणि पूर्ण असा पूर आहे ना का सांगू नका, जबरदस्त सांगा ना किती सारा पूर आलेला आहे या हॉलाला. हा पहा, आणि हा चारोटीचा ब्रिज तिकडे समोरून दाखवतो तुम्हाला तिकडे जाऊन. सो चला तिकडे. ते बघा तिकडे मासेमारी चालली, मासली पकडायला आली आणि समोर असा भरपूर असा पूर आलेला आहे. हा पहा, असा पूर आला आहे आणि याच्यामध्ये मासेमारी चालली तिकडे. का पाऊस असताना इकडे मासेमारी चालली आणि जर काय तिकडे पूर आला समजा वाहून नेला. हा भरपूर पूर आलेला आहे आणि याच्यामध्ये इकडे मासेमारी चाललेली आहे मस्त की एकदम. ते पहा माघारी, आणि भरपूर असा पूर आलेला आहे. हा हा, आणि इकडे मासेमारी चालली. मित्रांनो, भरपूर दिवस झाले आपले काही ब्लॉग आता येत नाही यूट्यूबवरती. सो मित्रांनो, प्रॉब्लेम हा आहे का पाऊस आता भरपूर चालू आहे, सगळीकडे भरपूर चालू आहे, तर याच्यामुळे काय कुठे फिरायला जावत नाही. आणि आज पहिल्यांदा आलेला, आता संध्याकाळ टाईम झालेला आहे आणि संध्याकाळची वेळ हा व्हिडिओ शूट करतो. सो भरपूर असा पूर आलेला आहे, समोर दाखवतो, एक नंबर नजारा, एक नंबर आहे. तो पहा तिकडे मित्रांनो, तो तिकडे पूर आलेला आहे भरपूर आणि असा वाहत जातो तिकडे. सो आता आपल्याला तिकडे जायचं आहे या जागेवरती, पण याच्या अगोदर इथे जाऊ आणि तिथून दाखवतो. तर मित्रांनो, सध्या पावसाळा भरपूर चालू आहे, म्हणजे पाऊस भरपूर चालू आहे जोराचा, कारण की आता खाली अर्धा तास झाला असेल, म्हणजे अर्धा तास झाला असेल पाऊस उगलेला आहे. पाऊस लगातार चालूच राहतो आणि पूर पाऊस होता मित्रांनो, भरपूर सारा पूर. बापरे, हा बघा इकडे मारचे समोरून दाखवतो, एक नंबर व्ह्यू आहे जबरदस्त असा. तो हा मित्रांनो तिकडे, हा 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 एक नंबर. तर मित्रांनो, नजारा बाकी एक नंबर आहे बघण्यासारखा, जबरदस्त असा व्ह्यू होऊन राहिलेला आहे. या चारोटीमधून जात आहे, हा चारोटीचा ब्रिज आहे आणि इथंच हा जो आहे ना हॉल आहे, म्हणजे नाही आहे, आजतून असा पूर जात आहे. हा बघा माझ्या माघारी दिसत असेल, जबरदस्त असा वॉटरफॉल होऊन राहिला आहे, एक नंबर. तर मित्रांनो, सध्या पाऊस चालू आहे, याच्यामुळे काय भरपूर सारी अशी ठिकाणं बंद केलेली आहेत, म्हणजे फिरून दिले जात नाही. जागजागेवरती पोलीस पण आहेत प्रत्येक जागेवरती, ह्याच्यामुळे काय फिरून पण देत नाही, कारण की पाऊस भरपूर आहे ह्याच्यामुळे. आणि आता जास्त करून जे फिरायला जातात ना त्यांची ॲक्सिडेंट पण जास्त होतात, याच्यामुळं जाऊन दिसत नाही ज्या ज्या ठिकाणी म्हणजे बघण्यासारखं आहे त्या ठिकाणी. आणि हा इथं मी चारोटीचा हा व्ह्यू आहे, चारोटीचा ब्रिज आहे तो माघारी आणि तिथून आज अशी नई वाहत जाते, यातला व्ह्यू आहे जबरदस्त असा व्ह्यू एक नंबर आला आहे. पहा इकडं एक नंबर.
तर मित्रांनो, पाण्याचा प्रेशर इतका जोराचा आहे ना की याच्यामध्ये जर का कोणी उडी बुडी मारला ना तर समजायचा गेलाच. भरपूर जोराचा प्रेशर आहे आणि तिकडनं एवढा जोरानं पाणी पाऊस येतो. तो बघा थोर सारखा निघतो, थोर पूर्ण. तो बघा तिकडे <laughs> जबरदस्त. आणि असा भरपूर प्रेशर आहे पाण्याचा. आणि तरी पण तिकडे माणसं काही ती बघा तिकडे दिसत आहेत, काय मासी बिसी काय पकडायला. तुम्ही व्ह्यू तर बघितला. सो चला, पाऊस येण्या अगोदर आपल्याला जायला हवंय, नाहीतर पाऊस आला तर समजायचा. सो व्ह्यू एकदा परत बघून घ्या, जबरदस्त व्ह्यू होऊन राहिलेला आहे. आणि प्रेशर एकदम जास्त आहे, भरपूर जास्त आहे. तिकडे कुणी जर का गेला ना, समजा वाहून नेला, त्याचा जीव गेला. सो जरा सावधान राहा, अशा ठिकाणी जरा दुरूनच पहा. आपण तिकडे गेलो असतो परंतु तिकडे जाणं रिस्की आहे, कारण की तिकडनं रस्ता पूर्ण आता चिखल झालेला असेल म्हणून तिकडे नाही जात. सो बाकी इकडनंच आपण व्ह्यू बघूया. आणि सो चला लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चला बाय बाय.